नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशात सध्या मक्याचा बाजारभाव खूपच कमी आहे. गेल्या तीन वर्षातील सगळ्यात कमी भाव यंदा मिळतोय. हमीभावापेक्षा सध्या मक्याचा बाजारभाव सातशे ते एक हजार रुपयानं कमी आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं आता हमीभावानं मक्याची खरेदी सुरू केली आहे, नोंदणी सुरू झाली आहे. मग आता जर आपल्याला हमीभावानं मका विकायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, खरेदी नेमकी कशी होणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंदा मक्याचा बाजारभाव का कमी आहे आणि पुढच्या टप्प्यात बाजारभावामध्ये काय घडू शकतं याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीपासून, ते म्हणजे हमीभावानं मका खरेदीपासून. राज्यामध्ये मका खरेदीला मान्यता देण्यात आली आहे. गेल्या वर्षी जवळपास एकशे एकोणतीस खरेदी केंद्रावरती मक्याची खरेदी करण्यात आली होती. केंद्र सरकारनं यंदा मक्यासाठी दोन हजार चारशे रुपये हमीभाव जाहीर केला. या हमीभावानं मक्याची खरेदी करण्यात येणार आहे. आतापर्यंत राज्यामध्ये पंचेचाळीस खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात आली, परंतु या खरेदी केंद्रांवर आता नोंदणी सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष खरेदी अजून सुरू झाल्या नसल्याचं सूत्रांनी सांगितलंय, परंतु पुढच्या टप्प्यात खरेदी केंद्राची संख्या हळूहळू वाढत जाईल. यंदा गेल्या वर्षी एवढंच किंबहुना त्यापेक्षा जास्त म्हणजे दीडशे खरेदी केंद्राच्या दरम्यान केंद्र चालू होतील असं देखील पणन विभागाच्या सूत्रांनी सांगितलंय. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याचं पीक आता घेतलं जात आहे, त्यामुळे खरेदी केंद्राची संख्या देखील यंदा वाढवावी लागणार आहे. विशेष म्हणजे मक्याचं उत्पादन गेल्या दोन तीन वर्षांमध्ये देशातच नाही तर राज्यात देखील वाढत आहे. मका उत्पादक सध्या अडचणीत आहेत, कारण मक्याचा हमीभाव दोन हजार चारशे रुपये, परंतु सध्या मक्याचा बाजारभाव हमीभावापेक्षा सातशे ते हजार रुपयानं कमी आहे. म्हणजेच हमीभावापेक्षा किमान तीस ते चाळीस टक्के सध्या मक्याचा बाजारभाव कमी आहे. आता जर आपल्याला मका हमीभावानं विकायचा असेल तर त्यासाठी आपल्याला आधी ऑनलाईन नोंदणी करावी लागेल आणि नोंदणी केल्यानंतरच आपल्याला आपला मका विकावा लागणार आहे. चौदा टक्क्यांच्या आत ओलावा असेल तर हमीभावानं मक्याची खरेदी केली जाते. मग आता खरेदी केंद्र नेमके कसे दिले जात आहेत, म्हणजे सोयाबीनची जी खरेदी केंद्र आहेत त्याचा जो गोंधळ आहे तो आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. परंतु मक्याची खरेदी केंद्र हे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जी जिल्हा पातळीवर समिती असते त्या समितीनं मान्यता दिल्यानंतर खरेदी केंद्राची यादी पुढं जाते, सरकारच्या पातळीवर जाते आणि तिथून खरेदी केंद्रांना परवानगी दिली जाते. आता एकशे एकोणतीस खरेदी केंद्र चालू होतील सध्या असा तात्पुरता अंदाज व्यक्त केला जातो आहे, परंतु कदाचित मागणी आल्यानंतर म्हणजे जर शेतकऱ्यांनी मागणी केली तर खरेदी केंद्रांची संख्या आणखीन वाढू शकते. आता हे झालं मक्याच्या हमीभावानं खरेदीचं. म्हणजे आपल्याला जर विक्री करायची असेल तर आपल्याला एकतर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल आणि त्यानंतर शासनाने जे काही एक आपल्याला अटी आणि निकष घालून दिले त्या निकषामधला माल आपल्याला खरेदी केंद्रावरती घेऊन जायचा आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हानिहाय मका खरेदीचं जे काही मर्यादा आहे, जिल्हानिहाय हेक्टरी मर्यादा, त्याची माहिती पुढच्या टप्प्यात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच, त्याची माहिती तुम्हाला देऊ, त्यानुसार तुम्ही मका विक्रीचं नियोजन करू शकता. आता बघूयात बाजारभावाचं. गेल्या दोन तीन वर्षांमध्ये मक्याचा बाजारभाव चांगलाच वाढला होता.
म्हणजेच मक्याचे बाजारभाव चांगले असल्यामुळंच देशात मक्याची लागवड वाढली. गेल्या हंगामातलं उत्पादन म्हणजे गेल्या वर्षभरातलं उत्पादन हे विक्रमी पातळीवर पोहोचलं होतं. जवळपास चारशे बावीस लाख टन एवढं मक्याचं उत्पादन झालं होतं. त्याच्या आधीच्या वर्षी तीनशे ब्याऐंशी लाख टन उत्पादन होतं. यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत देखील अधिक उत्पादन होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. कारण कापूस, सोयाबीन तसंच कडधान्याचे बाजारभाव कमी आहेत, सगळ्याच तेलबियांचे बाजारभाव कमी आहेत आणि मक्याचा बाजारभाव हा हमीभावाच्या आसपास होता. त्यामुळे यंदा मक्याकडे शेतकऱ्यांचा कल जास्त असल्याचं दिसून येतं आहे. यंदा जवळपास चारशे अठ्ठावीस लाख टनांच्या दरम्यान मक्याचं उत्पादन पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता मध्यंतरी खरीपामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की मका उत्पादक राज्यांमध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यांमध्ये पावसानं पिकाला जोरदार तडाखा दिला होता. तरी देखील असं सांगितलं जातं की मक्याची सरासरी उत्पादकता चांगलीच आहे. आता प्रत्यक्ष शेतकरी सांगू शकतात की नेमकं ग्राउंडवरची परिस्थिती काय आहे. तर यंदा देशात मक्याचं उत्पादन वाढीचा अंदाज आहे, परंतु दुसरीकडं मागणीच्या बाजूनं मोठ्या घडामोडी घडत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दोन वर्षांमध्ये मक्याचे जे बाजारभाव वाढले होते त्याला प्रामुख्यानं ethanol हा महत्त्वाचा घटक होता. म्हणजे ethanol साठी मक्याची मागणी वाढली होती. मग मागच्या दोन वर्षांमध्ये असं काय घडलं की ethanol साठी मक्याची मागणी वाढली होती? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार तेवीसमध्ये देशात पाऊस कमी होता, त्यामुळं ऊसाचं आणि तसंच तांदळाचं देखील उत्पादन कमी झालं होतं. केवळ ऊस आणि तांदूळच नाही तर इतर धान्यांचं देखील उत्पादन कमी झालं होतं की जे धान्य ethanol साठी वापरले जातात. त्यामुळं सरकारनं ethanol साठी तांदूळ दिला नव्हता. तसंच थेट ऊसाच्या रसापासून आणि मोलॅसिसपासून ethanol निर्मितीवर देखील बंधनं आणली होती. परंतु आता गेल्या वर्षीपासून उत्पादन वाढतं आहे, तांदळाचं उत्पादन देखील चांगलं आहे, ऊसाचं उत्पादन देखील चांगलं आहे. त्यामुळं आता सरकारनं ऊसाच्या रसापासून, मोलॅसिसपासून ethanol निर्मितीला परवानगी दिली आहे. तसंच ethanol निर्मितीसाठी तब्बल बावन्न लाख टन तांदूळ देऊ केला आणि हा तांदूळ कमी दरामध्ये जवळ म्हणजे जवळपास बावीस रुपये किलोनं सरकारनं देऊ केला आहे. त्यामुळे ethanol साठी यंदा तांदूळ मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. तसंच ऊसापासून देखील म्हणजेच ऊसाच्या रसापासून आणि मोलॅसिसपासून देखील ethanol ची निर्मिती होणार आहे. त्यामुळे झालं असं की मागच्या दोन वर्षांमध्ये ethanol साठी मक्याची जी मागणी वाढली होती ती मागणी यंदा त्या प्रमाणात वाढताना दिसत नाही आहे. तर महत्त्वाचा हा घटक आहे की एकीकडे उत्पादन वाढतंय आणि दुसरीकडं मागच्या दोन वर्षांमध्ये जी झपाट्याने मागणी आली होती ती मागणी यंदा कमी झाल्याचं दिसून येत आहे. हा महत्त्वाचा घटक आहे की आपल्या देशामध्ये सध्या मक्याचे बाजारभाव कमी आहेत. तर जर ethanol दराचा जर आपण विचार केला तर मक्यापासून निर्मित ethanol चे दर जास्त आहेत, मोलॅसिसपासून किंवा थेट ऊसाच्या रसापासून इथे निर्मित ethanol चे दर कमी आहेत. तसंच तांदळापासून जे काही ethanol निर्माण होतं त्याचे देखील दर कमी आहेत, परंतु तांदळापासून जो काही उतारा येतो तो मक्यापासून येणारा उतारापेक्षा जास्त असतो. ह्या सगळ्या घडामोडीमुळे सध्या देशातल्या बाजारामध्ये मक्याचे बाजारभाव कमी आहेत. आपण जर बघितलं तर ज्या मक्यामधला ओलावा हा वीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक आहे तर त्या मक्याचे बाजारभाव आपल्याला तेराशे ते चौदाशे रुपये दिसून येत आहेत. बिहार आणि इतर राज्यांमध्ये हा बाजारभाव अगदी आपल्याला अकराशेपासून सुरू होताना दिसून येतोय.
जर आपण सरासरी बाजारभाव पाहिला म्हणजे देशभरातल्या बाजारामध्ये सध्या मका ज्या दराने विकला जातो, जर आपण सरासरी पाहिली तर ही सरासरी आपल्याला साधारणतः पंधराशे ते सतराशे रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आणि जो मका गेल्या वर्षीचा आहे किंवा ज्या मक्यातला ओलावा अगदी चौदा टक्के किंवा त्यापेक्षा कमी आहे, हा मक्याचा बाजारभाव आपल्याला एकोणीसशे रुपयांपासून एकवीसशे रुपयांपर्यंत दिसून येत आहेत. आता मक्याचा बाजारभाव हमीभावापेक्षा पुढे जाईल का हा खरा प्रश्न आहे. आता मक्याचा बाजारभाव पुढच्या टप्प्यामध्ये कसा राहू शकतो असा एक प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण मागच्या दोन वर्षामध्ये आपण मक्याच्या दरात चांगली तेजी पाहिली होती. गेल्या वर्षी मात्र मक्याचा बाजारभाव म्हणजे गेल्या का काही महिन्यांमध्ये जर आपण बघितलं तर मक्याचा बाजारभाव आपल्याला अगदी चोवीसशे ते पंचवीसशे रुपये दरम्यानच खेळताना दिसून आला होता, म्हणजे त्यापेक्षा दर आपल्याला कमी दिसून आले. यंदा देखील अशीच परिस्थिती राहू शकते, कारण ethanol साठी की ज्या ethanol मुळे मक्याला चांगला दर मिळाला होता त्या ethanol साठी आता इतर पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळं पुढच्या काळामध्ये मक्याचा बाजारभाव आपल्याला तेवीसशे चोवीसशे रुपयांच्या दरम्यान जाताना दिसू शकतो. परंतु यंदा देखील मक्याच्या दरामध्ये फार मोठी तेजी येईल किंवा मक्याचे दर मागच्या दोन वर्षांमध्ये जेवढे वाढले होते त्या प्रमाणात वाढताना दिसणार नाही असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामागची नेमकी कारणं काय आहेत याची माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहेत. या व्यतिरिक्त देखील मक्याच्या बाजाराविषयी आपले जर काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.